नमस्कार, स्वागत आहे आपले vstoryinsights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत दसरा सण मोठा हा पाठ. बाबा बाहेरून आले. त्यांनी माधवला बोलावले आणि ते म्हणाले, माधव, हे घे पेढे. कशाचे बाबा हे पेढे? अरे, आपल्या अरविंदानं आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर नवं दुकान उघडलं. माधव हसून म्हणाला, वा बाबा, आज पेढ्यांची चंगळ झाली. तुम्हाला ठाऊक आहे ना, आमच्या शाळेची नवी इमारत गांधी पटांगणावर होणार आहे. आज त्या ठिकाणी भूमिपूजन झालं. सारे विद्यार्थी जमले होते. महापौरांनी पूजा केली, मग पेढे वाटले. बाबा, आजच्या मुहूर्ताला इतकं महत्त्व का आहे हो? आज दसरा आहे ना, विजयादशमी. आज नवरात्र संपली. सायंकाळी शिलंगणाला जायचं, सोनं लुटायचं. म्हणजे ती पानं ना आपट्याची झाडाची? बरोबर. या संदर्भात एक कथा आहे, ती सांगतो. हा माझा कोट आत नेऊन ठेव. माधवने कोट आत नेऊन ठेवला आणि बाबांच्या आरामखुर्चीपुढे तो येऊन बसला. गोष्ट ऐकायला तो फार उत्सुक होता. बाबा गोष्ट सांगू लागले. प्राचीन काळी रघु नावाचा राजा होऊन गेला. त्यानं सर्व पृथ्वी जिंकली, मोठा यज्ञ केला, चारही दिशांना स्वाऱ्या करून आणलेली संपत्ती दान करून टाकली. रघुराजाच्या उदारपणाची कीर्ती सर्व देशात पसरली. एके दिवशी काय झालं, रघुराजाच्या राजवाड्यापाशी एक ऋषिकुमार आला. त्याचं नाव कौत्स. बाबा, कशाला आला होता तो? सांगतो ना. वरतंतु ऋषीकडून त्यानं विद्या संपादन केली. आता गुरुचा निरोप घेताना गुरुदक्षिणा द्यावी अशी त्याची इच्छा होती. पण गुरुजी म्हणाले, मला काही नको, तू माझी सेवा केलीस, पंडित झालास, हीच माझी गुरुदक्षिणा. पण कौत्स हट्ट धरू लागला. तो काही केले ऐकना. तेव्हा वरतंतू मुनी संतापले. ते म्हणाले, तुझा आग्रहच असेल तर 14 कोटी सुवर्णमुद्रा मला आणून दे. कौत्स ते धन मिळवण्याकरिता बाहेर पडला. रघुराजासारखा दाता आपल्याला एवढं धन देईल म्हणून तो आला होता. मग पुढं काय झालं बाबा? कौत्साला कळून चुकलं की रघुराजानं सर्व संपत्ती दान करून टाकली आहे. तेव्हा राजाची स्थिती 14 कोटीची सुवर्ण नाणी देण्यासारखी नाही. रघुच्या उदारपणाबद्दल त्याची स्तुती करून कौत्स दुसरीकडे प्रयत्न करण्यासाठी जाऊ लागला. पण रघु मोठा सत्वशील राजा होता. आपणाकडे आलेला याचक काम न होता दुसरीकडे जाणार हे त्याला सहन झालं नाही. त्याने कौत्साला 2-3 दिवस आपल्या अतिथीगृहात राहण्याची विनंती केली आणि तुमच्या गुरुदक्षिणेची व्यवस्था करतो असं सांगितलं. राजा वचनाला जागणारच अशी कौत्साला खात्री होती.
रघुराजानं 14 कोटी सोन्याची नाणी मिळवली का हो? ऐक ना. रघुराजा विचार करू लागला. पृथ्वीवरील राजांपासून खूपच धनभार आपण मिळवला. आता स्वर्गाचा धनपती जो कुबेर त्याच्याकडे नजर वळवली पाहिजे असं रघुनं ठरविलं. त्यानं रात्री आपला रथ तयार केला. पहाटे तो स्वर्गावर स्वारी करणार होता. पण काय चमत्कार! भल्या पहाटे रघुराजाचा खजानजी धावतच त्याच्याकडे आला आणि आकाशातून पडलेल्या सोन्यानं आपली तिजोरी भरून गेली आहे असं त्यानं सांगितलं. सोन्याच्या नाण्याचं एखादं टेकाड पडावं त्या प्रमाणात तिजोरीच्या कोठीत सोन्याचा ढिगारा पडला होता. रघुच्या भयानं कुबेरानंच एवढं सोनं तिथं टाकून दिलं होतं. रघुने ती सर्व संपत्ती कौत्साला देऊन टाकली. पण कौत्साने गुरुदक्षिणेपुरतीच त्यातील संपत्ती घेतली. दाता किती थोर आणि तसाच याचक किती निस्पृह. अयोध्या नगरी दोघांची प्रशंसा करू लागली. कौत्स संतुष्ट झाला. तो म्हणाला, राजा, केवढा तुझा प्रभाव! पृथ्वीनं तर तुला अगणित संपत्ती दिलीच, पण तू स्वर्गाकडूनही आपली इच्छा पूर्ण करून घेतलीस. तुला तुझ्यासारखाच प्रतापशाली पुत्र होईल, हा माझा आशीर्वाद. माधव गोष्ट ऐकण्यात रंगला होता. बाबा म्हणाले, ही स्वर्गातून झालेली सुवर्णवृष्टी जणू आपट्याच्या झाडावर पडली असं आपण समजतो, म्हणून एकमेकांना सोनं देऊन हा सण साजरा करतात. पराक्रम आणि तपश्चर्या यांचा प्रभाव किती आहे हे यावरून कळून येईल. तसंच या कथेवरून निस्पृहतेचा महात्म्य कळेल. बाबा, हा सण फार जुना आहे नाही? होय. पांडवांनी शमीच्या झाडावर ठेवलेली आपली शस्त्र काढली ती याच दिवशी. देवीने महिषासुराला ठार केलं ते याच दिवशी. बंगालमध्ये याच वेळी दुर्गापूजेचा महोत्सव असतो. म्हणजे सर्व भारतभर दसरा साजरा करतात ना? हो तर, कर्नाटकात याला नाडहब्ब म्हणतात. आपल्याकडील बोडल्याप्रमाणे गुजरातेत गरबा नृत्य थाटात सुरू असतं. आणि रामलीला म्हणजे काय ते ठाऊक आहे का तुला? रावण आणि कुंभकर्ण या राक्षसांचे खूप मोठे पुतळे करून ते जाळतात. राक्षस म्हणजे वाईट प्रवृत्ती, त्या जाळूनच टाकली पाहिजे. खूप मज्जा येत असेल नाही? हो ना. यावेळी पाऊस संपलेला असतो, पिकं डोलत असतात, आकाश निरभ्र असते. याच दिवसात पूर्वी मराठे मुलुकगिरी करायला बाहेर पडत. शिलंगण म्हणजे सीमोल्लंघन, सीमा ओलांडून नवे पराक्रम करायला निघायचं. यावेळी आनंद उत्साह भरून राहिलेला असतो. माधव, लहानपणी आम्ही एक गाणं म्हणत असू, दसरा सण मोठा नाही आनंद तोटा. यावेळी या गाण्याची आठवण होते. जा आता, संध्याकाळी शिलंगणाच्या मिरवणुकीला जायचं आहे ना? कपाटातील नवे कपडे काढून ठेव. माधव धावतच गेला. जाताना तो गुणगुणत होता, दसरा सण मोठा नाही आनंद तोटा. असा हा 1968 मधील इयत्ता तिसरीतील पाठ दसरा सण मोठा, गोपीनाथ तळवलकर यांचा.
असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी vstoryinsights या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.